आपण आनंदी नसतो त्यामागचं खरं कारण म्हणजे आपल्या मनातील भीती. माणसाचं सगळ्यात खोल बंधन म्हणजे भीती आणि हीच भीती त्याची सगळ्यात मोठी कैद आहे. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत मोकळेपणा अशक्य आहे. भीतीच माणसाला खरं आयुष्य जगायला रोखते. तुम्ही पाहिलं असेल की लहान मुलं भीतीशिवाय असतात. ते विचार न करता उंचावर चढतात, आग हाताळायचा प्रयत्न करतात, अंधारात खेळतात, अनोळखी लोकांशी बोलतात. पण जसं जसं ते मोठे होतात तसतसं समाज त्यांना भीती शिकवतो. आई म्हणते, धावू नकोस, पडशील. बाबा म्हणतात, गप्प बस, चूक होईल. गुरु म्हणतो, शिकायला मागे राहिलास तर आयुष्य बरबाद होईल. आणि धर्म सांगतो, जर वाईट काम केलं तर नर्क मिळेल आणि चांगलं काम केलं तर स्वर्ग मिळेल. हळूहळू मुलगा भीतीच्या तुरुंगात अडकतो आणि ते तुरुंग इतकं सवयीचं होतं की मोठा झाल्यावरही माणूस प्रत्येक पावलावर घाबरत जगतो, भीतीमध्ये जगतो. असफलतेची भीती असते, अपमानाची भीती असते, लोकांच्या नजरेची भीती असते, भविष्याची भीती असते, मृत्यूची भीती असते. आयुष्य पूर्णपणे भीतीच्या सावलीत बदलून जातं. पण भीती खरं काही नाही. भीती हा मनाचा एक फक्त काल्पनिकशील विचार आहे. सध्याच्या क्षणात कुठलीही भीती नसते. जेव्हा तुम्ही या क्षणात म्हणजे वर्तमानात पूर्णपणे जागे होता तेव्हा भीती काहीच राहत नाही. भीती नेहमी भविष्यासोबत जोडलेली असते. जर हे झालं तर काय होईल, जर असफल झालो तर? आणि मृत्यूची भीती ही भविष्याशी जोडलेली असते. सध्या तुम्ही जिवंत आहात, सध्या मृत्यू तुमच्या जवळ नाही, पण तुम्हाला वाटतं की एक दिवस मरावं लागेल आणि या विचारातून भीती जन्म घेते. म्हणून लक्षात ठेवा, भीती ही भविष्याची सावली आहे आणि जो माणूस वर्तमानात जगायला शिकतो त्याची भीती संपते. भीतीची मुळे अज्ञानात आहेत. आपल्याला माहीत नाही आपण कोण आहोत. आपल्याला माहीत नाही मृत्यू काय आहे. आपल्याला माहीत नाही अस्तित्व कसं आहे. या अज्ञानामुळे नैसर्गिकपणे भीती निर्माण होते आणि धर्मांनी या भीतीचा फायदा घेतला आहे. त्यांनी म्हटलं, जर तुम्ही आमच्या गोष्टींना मान्यता दिली नाही तर नर्क मिळेल असं लोकांना वाटतं आणि ते लोक घाबरतात. लोक घाबरल्यामुळे मंदिरात जातात, घाबरल्यामुळे पूजा करतात, घाबरल्यामुळे उपवास ठेवतात. हा धर्म नाही, हा तर भीतीचा फायदा घेणं आहे. खरी धर्माची सुरुवात तेव्हा होते जेव्हा भीती संपते. जेव्हा तुमचं प्रेम एवढं खोल असतं की त्यात भीतीला जागाच नसते, तेव्हा तुम्ही खरी धार्मिकता अनुभवता. भीतीपासून मुक्त होण्याचा पहिला टप्पा म्हणजे भीतीला स्वीकारणं.
आपण घाबरतो आणि त्याचबरोबर भीती लपवतो. आपण दाखवतो की आम्ही धैर्यशील आहोत, पण आतून थरथरत असतो. ही द्वेषभावना आपल्याला आणखी आजारी करते. भीती वाटली तर खरं खरं सांगायचं, हो, मला भीती वाटते. जेव्हा तुम्ही तुमच्या भीतीला कोणत्याही लाजेशिवाय तोंड देता, तिचा सामना करता, तेव्हाच बदल सुरू होतो. कारण जे दिसतं तेच बदलू शकतं, जे लपवलं गेलंय ते नाही. ते नेहमी विषासारखं आत काम करत राहील. दुसरं पाऊल म्हणजे भीतीसोबत बसणं. सामान्यपणे आपण भीतीपासून दूर पळतो. अंधार आहे म्हणून प्रकाश शोधतो, एकटेपणा वाटतो म्हणून लोकांना शोधतो, मरणाची भीती वाटते म्हणून फालतू कर्मकांड करतो. पण पळू नका. भीती आली की डोळे मिटून तिच्यासोबत बसून तिला जाणवा, तिला आपल्या आत येऊ द्या. तेव्हा तुम्हाला दिसेल की भीती लाटेसारखी येते आणि निघून जाते. भीती ही कोणतीही कायमस्वरूपीची गोष्ट नाही. ती फक्त एक ऊर्जा आहे, जी जर नीट पाहिली तर ती तुम्हाला खोलवर नेते. तिसरा टप्पा म्हणजे ध्यान. ध्यान भीतीच्या विषाला अमृतात बदलते. जेव्हा तुम्ही ध्यानात जाता तेव्हा तुम्ही आपल्या आतल्या त्या केंद्राला स्पर्श करता जिथे मृत्यू नाही, भविष्य नाही, फक्त शाश्वत शांतता आहे. तिथे ना कुठली भीती आहे, ना असुरक्षितता आहे, फक्त शांतता आहे, फक्त प्रेम आहे. जो माणूस ध्यानात स्थिर होतो त्याची भीती संपते. कारण तेव्हा तुम्हाला जाणवतं की शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. जेव्हा आत्म्याचा बोध होतो तेव्हा मृत्यूही किरकोळ वाटतो. मग घाबरण्यासाठी काही उरत नाही. भीतीचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे लोकांची मते. आपण नेहमी असं विचारत असतो की लोक काय म्हणतील. जर अपयशी झालो तर लोक हसतील, जर चुकीचा निर्णय घेतला तर लोक टीका करतील. पण विचार करा, लोक खरंच तुमच्याबद्दल इतके काळजीत आहेत का? प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यात गुंतलेला असतो. लोक थोडा वेळ हसतील, निंदा करतील आणि मग विसरून जातील. पण तुम्ही त्यांच्या भीतीत संपूर्ण आयुष्य वाया घालवता. खरं धाडस तेच आहे जेव्हा तुम्ही आपल्या आत्म्याचा आवाज ऐकता आणि समाजाचा आवाज बाजूला ठेवता. जे लोक आपल्या आत्म्याच्या अनुसार जगतात तेच मोकळे असतात. भीतीचं दुसरं मोठं कारण म्हणजे मृत्यू. मृत्यूचं नाव घेताच लोक थरथर कापतात. पण मृत्यू हा शेवट नाही. मृत्यू एक दरवाजा आहे. जसं रात्र हा दिवसाचा दरवाजा आहे, तसंच बीज हा फुलाचा दरवाजा आहे, तसंच मृत्यू नव्या आयुष्याचा दरवाजा आहे. जो माणूस ध्यानात मृत्यू कसा स्वीकारायचा ते शिकतो त्याला मृत्यूची भीती वाटत नाही. त्याला माहीत असतं की मृत्यू म्हणजे फक्त शरीराचं कपडे उतरवणं, आत्मा तर अमर आहे.
जेव्हा याची जाणीव होते मग मृत्यूची भीतीच राहत नाही. म्हणून भीतीपासून पळू नका, भीतीला समजून घ्या आणि जेव्हा तुम्ही ती पूर्णपणे समजून घेता तेव्हा ती हळूहळू निघून जाते. भीतीचा अंधार फक्त तुमच्या अज्ञानामुळे आहे. जागरूकतेचा प्रकाश आला की तो अंधार दूर होतो. हाच तर मुक्तीचा मार्ग आहे. मग ती मुक्ती लोकांच्या नकारात्मक विचारांपासून असेल किंवा स्वतःच्या विचारांची असेल, लोक काय म्हणतील यातून मिळणारी मुक्ती असेल. भूतकाळ सोडून आणि भविष्याचा कुठलाही विचार मनात न आणता जेव्हा आपण वर्तमानात जगायला शिकतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण आपल्या मनातल्या भीतीवर विजय मिळवतो. आणि जेव्हा मनातून भीती निघून जाते तेव्हा प्रत्येक काम आपण मन लावून आणि परिपूर्णतेने आपले शंभर टक्के देऊन करतो आणि ते यशस्वी होतं. मनातून भीती निघून गेली की तुम्ही मोकळेपणाने जगायला शिकता आणि जे काही तुम्हाला मिळवायचं आहे त्यातले अडथळे आपोआप कमी होऊन ती गोष्ट तुम्ही मिळवता. म्हणून आपल्या मनातील भीतीवर विजय मिळवा आणि आयुष्य आनंदाने घालवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका सकारात्मक विचारांसह.